वंदामी. सर्व समस्त जणांना जय भीम. आमच्या इथे सातारा परिसरमध्ये दोन हजार सालापासून चारिका चालू आहे. आमच्या इथे जेव्हा भंतेजी येतात चारिकेसाठी तेव्हा आम्हाला खूप प्रसन्न वाटतं. आम्ही सकाळीच उठून सर्व तयारी करतो. आमचे जे लहान लहान मुलं आहे त्यांनाही खूप छान वाटतं. आणि सर्व म्हणजे ह्या जे चारिका असते त्या त्यामुळे आमच्या मुलांनाही बुद्ध धम्माचं खूप म्हणजे ज्ञान प्राप्त होतं आहे. तसंच आमचे जे लहान लहान मुलं आहेत ते बुद्ध धर्माच्या मार्गाने जात आहेत आणि त्यांच्यावरती संस्कार छान झाल्यामुळे पुढे त्यांची शिक्षणात प्रगती होईल.
चारिकेमागची काय संकल्पना आहे तुमची?
चारिके बुद्ध म्हणजे भंतीजी आहेत ते हे बुद्धांचाच हे आहेत. त्यांना ते जेव्हा आमच्या इथे येतात तेव्हा आम्हाला असं वाटतं की साक्षात बुद्ध धम्माचंच आमच्या बुद्ध बुद्धांचंच आमच्या घरी आगमन झालेले आहे असं.
बऱ्याच ठिकाणी आपण दान देताना वे विहारात जाऊन दान देतो, पण यावेळेस तुम्ही भंतीजींना घरी बोलावलं, काय वाटतंय?
खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतंय आणि म्हणजे खूपच आनंदित झालेलो आहोत आम्ही.
ओके. याच्या नंतर पुढं चालूच राहणार की?
हो, चालूच राहील, चालूच राहणार.
चालूच राहणार, चालूच ठेवणार आम्ही.
ओके. काय नाव आहे आम- आपलं?
सिद्धकला तुषार गांगुर्डे.
ओके.